समाजाला आज रस्त्यावर उतरावं लागतं?
याचं मुख्य कारण आहे सत्ताधारी आणि प्रस्थापित, खास करून प्रस्थापित समाज हा आमच्या समाजाला दाबण्याचा प्रयत्न करतोय. का शिंदे सरकार तिथं जाऊन त्यांचं उपोषण सोडायचं काम केलं? आज चौंडीमध्ये आमचं उपोषण तिथे चालू आहे, झाले दहा दिवस झाले. का या सरकारला लाज वाटत नाही? का हे सरकार तिथं जात नाही, उपोषण सोडत नाही? यांना यांनी का दखल घेत नाही आतापर्यंत? हा धनगराचा आक्रोश आहे आणि वारंवार हा आक्रोश धनगर करत असतो. पण याच्या पुढच्या ज्या गोष्टी असतात आणि काँग्रेस सरकार सत्तर वर्षापासून काँग्रेस सरकार सत्तेत होतं, काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकार काय केलं हो यांनी? एका सरकारला दोष देऊन फायदा नाही. सगळे सरकार, चारही सरकार, प्रत्येक पक्ष हा धनगर समाजाच्या विरोधात आहे. पण आताचा जो नऊ तरुण समाज आहे हा जागृत झालेला आहे. यांची कपटनीती ही सर्व समाज बांधवांनी ओळखून घेतली आहे आणि यांची ही कपटनीती ही हे धनगर समाज हाणून पाडणारे येणाऱ्या दोन हजार चोवीस.